हाय ऑल, तर आज आहे लग्नाचा दिवस. तर आम्ही असे सगळे तयार झालेलो आहोत. ये है मेरा बट्टू. बट्टू दिखा, इधर आओ, इधर आ. हाय बोल, हाय हाय. सगळे पाहुणे यायला सुरुवात केलेली आहे. इथे मा सगळ्यात छोटा मामा आणि मोठा मामा, त्याची बायको आली होती. सगळे लग्नाची वऱ्हाडी मंडळी येणारच होते आणि मी इथे तयार होऊन आम्ही तयार होतो. मी हा ड्रेस घातला होता लग्नासाठी, ब्लॅक आणि त्यावरती पिंक कलरची ओढणी. तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला मला नक्की सांगा. ह्याचं मी कॉम्बिनेशन केलं होतं, कुर्ती वेगळी घेतली होती आणि मग त्यावरती मॅचिंग अशी ओढणी मी घेतलेली अकॉर्डिंग टू डिझाईन. आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत वाडीमध्ये जाण्यासाठी. वाडीपासून घर दोन मिनटाच्या अंतरावरतीच आहे, वॉकेबल. आणि असं आम्ही सगळे निघालो होतो. वाडीमध्ये छान अशी तयारी झालेली होती. व वराडी, काही काही वराडी आलेले होते. उसाचा रस, आईस्क्रीमवाले आले होते, ढोल ताशे वाजवणारे आलेले होते, माझे चुलता चुलते वगैरे सगळे आलेले होते, आत्या वगैरे आलेल्या होत्या. छान नवरा नवरीची गाडी पण सजवलेली होती. आणि हे मन विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, तर त्या मंदिरामध्येच लग्न होतं. मस्त असा मंडप घातला आहे, हनुमान मंदिर आहे आणि लोक आता यायला सुरुवात झालेली आहे. नवरीची गाडी नवरी आलेली आहे, त्यामुळे तिचं स्वागत ढोल ताशांनी करत आहोत आम्ही.
प्रांजलने लगेच तोंडाला हात लावला, तिने आपल्याला बघितलं.
का हात लावला म्हणजे? आणि ह्या साईडने नवरा मुलगा पण आलेला आहे, त्यामुळे त्याचंही स्वागत ढोल ताशांनी करत आहोत. नवरा मुलगा येण्याआधी काही सामान घेऊन येतात. ते सगळं सामान बायकांनी घेतलेलं होतं. कुणी फ्रूट्स घेतलेले होते, कुणी काय. सगळे वराडी मंडळी आलेले आहेत, मुलीकडचे आणि मुलाकडचे देखील. तर आता थोड्या वेळातच स्वागत समारंभ चालू होईल.
आपली ही जागा सोडायची.
<laughs> आता स्वागत समारंभाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये नवऱ्या मुलीला बोलवलं जातील, मग नवऱ्या मुलाला बोलवलं जातं, दोघांचंही स्वागत केलं जातं आणि त्यानंतर गंधाला सुरुवात होते, सुपारी फोडली जाते. मग हळूहळू एक एका कार्यक्रमाची सुरुवात होते. आता नवऱ्या मुलीला बोलवलं आहे, तिचं हळदी कुंकू होईल, तिचं स्वागत होईल. आता नवरा मुलग्याचं आगमन झालेलं आहे, तर आता त्याचं देखील स्वागत ढोल ताशांनी केलं जातं.
इथे मी आणि माझे मावस भावंड की माझी सख्खी भावंड, सगळी सगळी भावंड आम्ही भेटलो आणि मग खूप फोटोज वगैरे काढले. आजी बाबा भेटले, सगळी भावंड, आजी बाबा, भाऊ मोठा, मामी आणि मावशा, सगळे सगळे आलेले होते. सगळे भेटले, खूप मज्जा केली. ऊन इतकं होतं तरीसुद्धा आम्हाला मजा करायला खूप मज्जा आली होती. लग्न अतिशय खूप छान म पद्धतीने झालं.
चॅनल आहे.
लग्नातलं जेवण जेवण्याची मज्जा वेगळीच.
जेवायला
बाबा बोलले, बाबा बोलले आम्हाला बिल्ला बसला म्हणून आलो. काय कोणाच्या लग्नात एवढं काढते आपल्या लग्नात टायमाला.
घरी जेवायला देत नाही म्हणून लोक करायचंय.
हो पाहुणे जेवायला हो.
कसं आहे जेवण?
पुढे.
आले आले पाणी आले आले.
कसं आहे जेवण भाऊ?
हम्म. जेवण छान आहे.
तुम तुम मेरे vlog में आ रहे हो भाऊ. हा भाऊ आहे माझा.
मामाला यायला पहिलं बांबू काढा.
आता हळदीचा कार्यक्रम चालू होतोय. तर हळद जेव्हा घेऊन येतात मुलाकडनं तेव्हा हळद नाचवली जाते. तर जे कोणी घेऊन येतं ते या पद्धतीने हळदीचं स्वागत केलं जातं. एका ताटामध्ये हळद घेतलेली असते जी लावायची असते आणि मग ढोल ताशांनी तिचं स्वागत केलं जातं, नाचवलं जातं. हळदीचा कार्यक्रम पूर्णतः दाखवता नाही आला, खूप गर्दी होती त्यामुळे.
असं छान.
आता हळद झाल्यानंतर वरात काढली जाते. वरातीमध्ये बेसिकली लग्न लागण्या अगोदर नवरा मुलीला आणि मुलाला द वाडीमध्ये किंवा गावामध्ये जे काही देवस्थान असतात तिथे देवांच्या पाया पडायला घेऊन जातात आणि त्यानंतर मग लग्न लावलं जातं. तर आता वरात झाल्यानंतर नवरा मुलीला आणि मुलाला घेऊन येतात. तर इथे नवरा, मुलगा आणि मुलगी आलेले आहेत. लग्न लागण्याआधी काही मंडळींचं, पाहुणे मंडळींचं स्वागत केलं जातं. त्यांचं नाव घेऊन त्यांना फेटा वगैरे बांधला जातं, टोपी टॉवेल दिलं जातं. आणि आत्ता वेळ झालेली आहे त्या घडीची लग्नाला लागण्याची. मंगलाष्टका सुरू झाल्या. लग्न लागल्यानंतर इथे मोठी मंडळी एकत्र येतात, नवरा मुलीकडचे आणि मुलाकडचे, आणि एकमेकांना खोबरं गूळ देऊन त्यांचं स्वागत करतात. स्वागत करतात म्हणजे गळाभेट घेतात, एकमेकांना welcome करतात.
लग्न लागल्यानंतर आता इथे रुखवत नाचवला जातो. सगळ्या बायका रुखवत घेतात, जो काही मुलीकडून आलेला असतो तो सगळा रुखवत घेतात आणि त्यांना नाचवतात, त्यांचं स्वागत करतात. हा तो क्षण आहे जो शब्दात मांडता येत नाही, जेव्हा मुलगी सासरी जायला निघत असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.